कंधारचा मटका किंग कोण पुलिस प्रशासनाला सापडेना पोलीस प्रशासनासमोर मोठे आव्हान काय म्हणाले पोलीस निरीक्षक नमस्कार, नमस्कार। आजच्या दैनिक देशोन्नतीला दोन डिसेंबर दोन हजार चोवीसच्या एक बातमी प्रकाशित झालेली आहे आपल्या संबंधाने त्या बातमीमध्ये असं नमूद केलेलं आहे की कंधार शहर आणि कंधार तालुक्यातील सर्व कंधार पोलीस स्टेशन अंतर्गत पिठा जिथं जिथं धाबे आहेत जिथं जिथं हॉटेल्स आहेत त्या ठिकाणी देशी दारू विदेशी दारू खुलेआम विक्री केलेली जात आहे आणि मटक्याचं प्रमाण शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि यामध्ये संबंधित बीट जमादार आणि पोलीस निरीक्षक म्हणजे आपल्याकडे उंगली निर्देशन झालेलं आहे की आपण ठरलेली माया घेता आणि काही कार्यवाही करत नाही अशी जनतेमध्ये चर्चा आहे असं त्या बातमीत नमूद केले आपली प्रतिक्रिया काय आपण महाराष्ट्राला काय सांगणार आपण केलेल्या कारवाया काही पोलिसांनी केलेले कायदेशीर कारवाई आहे तर मागच्या इलेक्शन आचारसंहितेच्या काळातच जवळपास सव्वीस गुन्हे आपण दाखल केले आणि फक्त ह्या दीड महिन्याच्या काळामध्येच आपण प्रोबिशन जवळपास अडीच लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे पूर्ण वर्षाची जर फिगर बघितली तर जवळपास एकशे सहा गुन्हे आपण प्रोबिशन प्रोबिशन म्हणजे दारूबंदी कायद्याअंतर्गत दाखल केलेले आहेत आणि जप्त मुद्देमाल जो आहे तो जवळपास पंधरा लाखाच्या वर मुद्देमाल जो आहे मुद्दे आपण जप्त केलेला आहे मान्य अप्पर पोलीस सॉरी मान्य पोलीस उपमहानिरीक्षक साहेब आणि मान्य पोलिस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाकडे त्या आदेशानुसार आपण अवैध धंद्याच्या बाबतीमध्ये कुठलाही मुला हिजा न बाळगता कायदेशीर कारवाई करणं चालू ठेवलेलं आहे दारू असेल जुगार असेल किंवा अवैध व्वितीय असेल तर या सर्व ठिकाणी आपण जस जसे बातम्या मिळतात किंवा जी काही माहिती मिळते त्यानुसार कायदेशीर कारवाई करत आहोत बेतीच्या बाबतीमध्ये जवळपास एक कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल आपण वाळू आणि वाहनं देऊन तो जप्त केलेला आहे जुगारच्या बाबतीमध्येही जवळपास सोळा गुन्हे चौदा गुन्हे दाखल होऊन गुन, चौदा लाखापेक्षा जास्त मुद्देमाल जप्त केलेला आहे त्यामुळं जसजशी माहिती मिळते त्या अनुषंगाने आपण ती काय कायदेशीर कारवाई करत आहोत तरीही जर सुद्धा चोरून किंवा जे काही अत्याधुनिक मॉडल्सद्वारे जे काही किंवा मटका घेण्याचं असेल किंवा माहिती तसं चालू असेल तर त्यानुसार कायदेशीर कारवाई करत नाही मोबाईल टू मोबाईल जो या ठिकाणी मटका चालतो त्या बातमीमध्ये ते इतकं भीतीदायक नमूद केलेलं आहे आणि जनतेत चर्चा असे त्याच्यात नमूद केलेलं आहे की संसार उघड्यावर पडणे तरुण व्यसनाधीन होणे टोळकेच्या टोळके थांबणे आ, सामाजिक शांतता बिघडणे त्या ठिकाणी कायदा व स्वस्थेचा प्रश्न निर्माण होणे ही भीती दाखवल्यामुळे कंधार पोलिसाची प्रतिमा आज तरी लोक जनसामान्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं आज कंधार पोलिसकडे बघलं बघल्या जातात आपण काय पावलं उचलणार पण प्रत्येक ठिकाणी योग्य ती आणि कडक कायदेशीर कारवाई आपण घेतलेली आहे किंवा त्या पद्धतीनं आपण अशी भूमिका घेऊन कायदेशीर कारवाई केलेली आहे आतापर्यंत प्रत्येक इन्सिडेंटमध्ये आपण तसं केलेलं आहे आणि हे जर आधुनिक पद्धतीनं जर करत असतील ते ऑनलाइन गॅमलिंग असेल किंवा रेग्युलर मटका घेत असतील तर त्यानुसार पोस्टिंग उपलब्ध आहेत जे पद भरती झालेली आहे आपल्या मनुष्यबळांची किंवा कर्मचाऱ्यांची हे काही अपूर्ण असल्यामुळे कदाचित असं होतं असं तुम्हाला काही म्हणायचं आहे जे काही उपलब्ध मनुष्यबळ आहे ते जिल्ह्याभर जशी स्थिती आहे तशा पद्धतीने आपल्याकडे आहे आणि जे उपलब्ध मनुष्यबळ आहे त्या त्या उपलब्ध मनुष्यबळातून आपण नियोजन करून कायदेशीर कारवाई करत देशोमेत प्रकाशित झालेल्या बातमीबद्दल आता काय ठोस निर्णय घेणार आहे जी काही बातमी आहे त्या अनुषंगानं माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करतो आतापर्यंत माहिती आपल्याकडे काहीच उपलब्ध नाही बातमी नाही सांगितलेलं आहे की मी आतापर्यंत केलेल्या पोलीस स्टेशनने केलेल्या पोलिसांनी केलेल्या कायदेशीर कारवाई माहिती आपल्याला दिलेली आहे जवळपास पंधरा लाखाचा मुद्देमाल आहे सॉरी पंधरा लाखाचा पेक्षा जास्त दारूचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे एक कोटी पेक्षा जास्त कारवाई केली आहे त्यामुळे पोलिसांनी जर जसं माहिती मिळते त्यानुसार कारवाई केलेलीच आहे भविष्यातही ही कायदेशीर कारवाईचा जो प्रवाह आहे तो तसाच चालू राहील आयोग जे धंदे आहेत जे चालू आहेत जे तुमच्या लिस्टवर नाव आहेत ज्या काही गुन्हे वगैरे दाखल आज आपण कडक निर्वाणीचा काय इशारा देणार आहे आमच्या सर्वांच्या विरुद्ध कायदेशीर कडक कारवाई होणार आणि जे काही असे कोण कायदेशीर म्हणजे बेकायदेशीर धंदे करत असतील तर त्यांनी आताच ते थांबवा अन्यथा पोलीस कारवाईला तयार आहे सज्ज आहे धन्यवाद